सर्वाधिक मतांना निवडून दिलं. पुन्हा त्याच त्या ह्याच्या मी एकदा नाही, चारदा नाही, दहादा मनापासून तुमचा आभार मानतो. माझ्या राजकीय प्रगतीत ज्या या शिवसेना वसाहतीची जे मोलाचा सहभाग राहिलेला आहे, आयुष्यभर कधी विसरलेले नाही आहे आणि विसरणार नाही. याच्या आधी आमचा दिलीप कुंबडा, मला असं वाटलं होतं भाषण बिषण आता आधी मला काही माहिती नव्हतं, कारण भाषण पण ते आता तिथे येताना गर्दी इतकी होती की तिथून येते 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 त्याचं भाषण ऐकून आलो आणि चांगलंच चालू झालेला. वाटते भोळा. आता इथे एक किस्सा सांगू का तुम्हाला खरं? थोडं दोन मिनिटं शांत राहता सगळे. एक तुमच्या दिलीप भाऊचा किस्सा सांगतो. म्हणजे हे किती कलाकार आहेत. दोन हजार दोन मध्ये तुम्ही मला निवडून दिलं, सर्वात जास्त मतांना निवडून दिलं. पण दोन हजार सातच्या त्या दोन हजार दोनच्या निवडणुकीची वेळ अशी होती की दिलीप देशमुखाचा माझा थोडासा एक टेक्निकल प्रॉब्लेम होता आणि फॉर्म जो होता तुम्ही दिलीपला म्हटलं की दिलीप तू टाक, तू भर फॉर्म, मला बहुतेक एखाद्या कुठं अडचण येऊ शकेल. पण नशिबानं म्हणा काय म्हणा, हायकोर्टानं मला ती परवानगी दिली वेळेवर आणि मी फॉर्म भरला, निवडून आलो. या भागातील जितका विकास पाहिजे तेवढा विकास केला. नंतर दोन हजार सात ची जेव्हा निवडणूक आली ना, तेव्हा आमच्या दिलीप बल वाटला आता तर नानाला आपण माघारी इतक्या मतांना निवडून दिलेला आहे, आता आता आपण नगरसेवक कसं बनणार. भाऊचं डोकं पहा, मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, आमच्या सुनबाई बसलेले असतील तिथं कुठं. हे हे जसे फटाके फुटले होते ना आता, तसे त्यावेळी दिलीप देशमुखाची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा फटाके फुटले होते. आणि नंतर त्याला फॉर्म माघार घ्यावा लागली, मी उभा राहिलो, निवडून आलो. पण दोन हजार सातला जेव्हा वेळ आली ना, तेव्हा हळूच आमच्या सुनबाईनं मग मोबाईलवर फोन केला, नाना आता यावर नाही फटाके फोडायचे की नाही फोडायचे. आता खरं सांगायचं म्हणजे विजय देशमुख काय, दिलीप देशमुख काय, या भागातील विकास फक्त आपलं ध्येय, या भागातील जनतेचं प्रेम मिळवणं हे आपलं ध्येय, त्यालाच जे म्हणतात पुण्य ते कमावणं हे आपलं ध्येय असल्यामुळं मी दोन मिनिटात आमच्या सुनबाईला सांगितलं, काही अडचण नाही, फोडून टाका एक वेळची. त्यानं मोठी लढ लावून टाकली. दिलीप भाऊ उमेदवार झाले, आपणही त्यांच्यावर प्रेम असल्यानं त्यांना निवडून दिलं आणि नगरसेवक झाले. आणि अकोल्यातील अतिशय लोकप्रिय नगरसेवकापैकी ते आहे.
गेल्या वेळी थोडीशी काहीतरी आपल्या त्या प्रभागाच्या रचनेत थोडी काही वेगळं झाली, पण आपण लोकांना, कारण मतदान मतदान पेटीत कुठून मतं भेटतात, कोणत्या मतदान केंद्रावर काय भेटतात, त्या पेटीचा नंबर ते असते, त्यामुळे आपण भरघोस मतं इथं दिलीप देशमुखांना दिलेले आहे. आणि त्यानंतरही आताची जी लोकसभेची निवडणूक झाली, आपण लोकांना जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाच्या बळावर आज आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल अशी गोष्ट म्हणजे आपल्या अकोल्यातील खासदारही भारतीय जनता पक्षाचा आपण निवडून दिला. मनापासून आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद. विजयभाऊ अग्रवाल इथं आलेले आहेत, मीटिंग खूप जास्त आहे, बोलायला मला मलाही नंतरची वेळ आहे. दोन गोष्टी मी फक्त दोनच मिनिटाच्या गोष्टी घेतो. पहिली गोष्ट एक तुमच्याकडून पहिला खरा होकार घेतो की लाडकी बहीण योजना जी आली त्या योजनेत आपल्यातील कित्येक लोकांची नावं समाविष्ट झाले, त्यांना या पाच महिन्यात प्रत्येक महिन्यात पंधराशे रुपये आले की नाही आले? बरं, आमचे करण भाऊचं म्हणणं असं, हात वर करा, एक मिनिट खाली करा खाली करा. मला मी तुम्हाला सांगतो, मी एवढ्या मनापासून या इतका माझा गाढ विश्वास आहे, इच्छा. आता दिलीप येताना त्याला वाटलं पहिले विजयभाऊ अग्रवाल, कोणतरी सांगितलं विजयभाऊ अग्रवाल येऊन राहिले, तर आजचे प्रमुख पाहुणे विजय अग्रवाल. अरे विजय अग्रवाल येऊन राहिले अजून, आधी विजय देशमुख आला आणि विजय देशमुख पाहुणा थोडी आहे, मी तर यजमान आहो इथला. त्यामुळं खरं जर सांगायचं तर आपल्यापासून काहीच ज्या पाहिजे त्यापेक्षा आपण आयुष्यभर या आधी पूर्ण पूर्ण करत आलेले आहे. तुमच्यापासून ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. पण एक आणि एक गोष्ट काळजीनं फक्त एकच सांगायची आहे, त्या दिवशी मतदान मात्र दिलीप सगळेजण, कोण अमोल आहे का घोगे? अमोल, सगळे आपले राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी वीस तारखेला माझ्या माता भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे, मतदान जे आहे ना ते भरघोस जर नाही झालं तर मी सुरुवातीला जे म्हटलं की या आपला सगळ्यांचा आराध्य दैवत असणाऱ्या राजराजेश्वरावर दगडफेक करणाऱ्या आरोपीला काँग्रेसनं तिकीट दिलेली आहे, अशा आरोपीला त्याची जागा दाखवण्याची वेळ वीस तारखेला तुमच्या जवळ संधी आहे.
मी म्हणतो ते वेळेतून वेळ काढा, राजेश्वराला डोकं टेकवा आणि सरळ सरळ मतदानाच्या लाईनीत लागा. जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत घरी पोहोचायचं नाही. बाकी सगळे आम्ही त्या दिवशी सगळे आम्ही तुमच्या सेवेत राहू. आणखी एक गोष्ट, विजय अग्रवाल यांची ईव्हीएम मशीन मध्ये पहिल्या नंबरचं नाव आहे. आत्ताच पहिल्या नंबरचं नाव आलं, ते राजेश्वराची मेहरबानी. पहा, एक नंबरवर नाव कुणाचं आहे? विजय अग्रवाल, आणि त्याचा निशाणी आहे कमळ. तेवढं तुम्हाला फक्त तुमचं वोट रूपी मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला द्यायचा आहे. या भागात दिलीप देशमुखांनी काय एक मागणी केली होती, दिलीप कोणतं देतो सांग. विजय भाऊ अग्रवाल, मी महानगरपालिकेतली सगळे सूत्र आमच्या जवळच कित्येक वर्षापासून आहेत, त्याचा आम्हाला मी आणि या शहराचा विकासही केला. पण एक जे मागणी दिलीप देशमुखांना केलेली आहे ती मी आता विजयभाऊ नव्हते त्यांच्या समोर मी परत त्याचा पुनरुच्चार करतो की या भागातील जे रहिवासी घर आहेत विजयभाऊ, त्यांना त्यांचा मालकी हक्क आपण आमदार बनवल्यानंतर सर्वप्रथम मिळवून देणार. आणि तुमच्या कामाची जी शैली आहे ती पाहून मी स्वतः या गोष्टीची गॅरंटी देतो की निश्चितपणे आपला मालकी हक्क आपल्याला मिळेल. या शिवसेना वसाहतीचे कायमस्वरूपी मतदार, नागरिक आणि स्थायी रहिवासी म्हणून आपल्याला तो सिम्बॉल मिळेल. बोलायला भरपूर आहे, पण वेळेच्या अभावी म्हणा, वेळ द्यायला मी पुन्हा पाच वर्ष तुमच्या पुढे राहूच. परत एकदा विनंती करतो, वीस तारखेला ईव्हीएम मशीन मधलं पहिल्या नंबरचं कमळ बटन दाबून विजय अग्रवाल यांना विजय कराल की नाही कराल? आता आता एक वेळ हात वर करा. हा, झालं, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
विजूभाऊ यांचं स्वागत विठ्ठल बोरकर करतील. या अंबादास पाटील हात द्या, हात द्या. विजूभाऊ अग्रवाल. अजय अजय मते यांचं स्वागत अंबादास पाटील करतील.
हो, झालं झालं, दोन मिनिटं.
तसेच चौधरी काका यांचं स्वागत दीपक अलोट करतील. दांदरे मामा यांचं स्वागत सुनील बाटे करतील.
हॅलो,
हा हा यश सावंत ऋषिकेश देशमुख करेल. प्रवीण प्रवीण देशमुख सॉरी. बस स्वागताचा प्रोग्राम संपला. हॅलो ए बेटा ते.
जय श्रीराम. येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज जी शिवसेना वसाहतची सभा होते आहे, याला उपस्थित राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादीचे नेते आमचे मित्र विजयभाऊ देशमुख, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, ही सभा आयोजित केली, दिलीप भाऊ देशमुख, अमोल भाऊ घुगे, दिलीप भाऊ मिश्रा, मते पाटील, गौतम भाऊ गवई, करण भाऊ शाहू, अमोल गीते, कांबळेजी, अश्विन भाऊ नवले, उपस्थित सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते आणि कार्यकर्ते, सर्वांना नमस्कार. या देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांचं सरकार आपल्या आशीर्वादानं आहे. सामान्य माणसाची जाण असणारे, गरिबीची जाण असणारा नेता असल्यामुळे ऐंशी कोटी लोकांना देशामध्ये मोफत धान्य देण्याची योजना सुरू आहे. आयुष्यमान भारत आरोग्याची योजना सुरू आहे. आता तर सत्तर वर्ष ज्यांचं वय आहे ते सर्व लोक त्याच्यामध्ये त्यांचा समावेश झाला आहे. घरकुलाची योजना आहे, शौचालयाची योजना आहे, ज्येष्ठांसाठी योजना आहे, युवकांसाठी योजना आहे, महिलांसाठी योजना आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मुलींना मोफत शिक्षण देण्याचं काम सरकार करते आहे. डिग्री कोर्स, डॉक्टर, वकील, engineer, I S, I P S, M B A, nurse, जे काही मुलीला शिकवायचं असेल त्याची सारी फी आता सरकार भरणार आहे. आई वडिलावर त्याचा बोजा येणार नाही. हे महायुतीनं चांगलं काम महिलांसाठी केलेलं आहे. आता तर पंधराशे रुपयाचा विजूभाऊ सांगत होते देशमुख की पंधराशे रुपये आपल्याला देत आहेत. आपण सगळ्यांनी हात वर केले, पुढच्या सरकार आल्यावर हे एकवीसशे रुपये देणार आहेत.
सरकार आल्यावर तीस टक्के वीज बिलामध्ये माफी देणार आहे. पंचवीस हजार मुलींना पोलिसांमध्ये भरती करणार आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहे. शेतमजुराला सुद्धा संरक्षण देणार आहे. या महाराष्ट्रामध्ये प्रशिक्षित कामगार तयार झाला पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्राने देशाला माणसं पुरवले पाहिजे, याचं सुद्धा काम राज्य सरकार करणार आहे. केंद्रामध्ये सरकार होतं, राज्यामध्ये सरकार होतं आणि म्हणून महापालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या सहकार्याने, विजयभाऊ देशमुख यांच्या सहकार्याने या शहरामध्ये सातशे किलोमीटर पाईपलाईन टाकल्या गेली, आठ नवीन पाण्याच्या टाक्या बनवल्या गेल्या, पस्तीस हजार एलईडीचे लाईट लावल्या गेले, चाळीस बगीचाची शहरामध्ये निर्मिती झाली आणि सगळ्या बेसहारा लोकांसाठी मोठं भवन बांधलं. सांस्कृतिक भवनाचं काम चालू आहे, स्विमिंग टँकचं काम चालू आहे. अकोला शहरामध्ये विविध भागामध्ये समाज मंदिर, वाचनालय या सर्व गोष्टी सुरू केल्या. या शहरामध्ये घरकुलं बांधल्या गेली. या शहरामधल्या बारा वस्त्या अशा आहेत की ज्या शासनाच्या जागेवर वसलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपली शिवसेना वसाहत आहे. यामधला प्रश्न मला माहित आहे. याचा प्रस्ताव बनवून विजूभाऊ देशमुख आणि आम्ही महापालिकेच्या माध्यमातून पुण्याला सरकारकडे पाठवला आहे. जे रस्ते छोटे आहेत ते जसेचे तसे ठेवा आणि या सर्वांना पट्टे देऊन टाका असा प्रस्ताव आम्ही केला आहे. सगळ्या नगरसेवकांची या भागातल्या मागणी आहे की या सरकार लोकांना मालक करायचा आहे. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्हाला मालक केल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्हाला मालक करून दाखवू. आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला मला महापालिका महायुतीने उमेदवारी दिली. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट आणि दुसऱ्या बाजूने ज्यांनी राज राजेश्वर मंदिरावर गोटे मारले, एका शहीद कार्यकर्त्याचे तीनशे दोनशे आरोपी आहेत, एक नंबरचे दोन्ही दंगलीचे आरोपी आहेत, त्या साजिद खानला काँग्रेसने उमेदवारी दिली. त्याच्या समर्थनार्थ सगळ्या त्या काँग्रेसच्या मुस्लिम कार्यकर्त्यांनी फॉर्म विड्रॉल केले आणि त्याला सांगितलं की आमचं समर्थन सगळे पक्ष भेद विसरून भारिपच्या उमेदवाराने सुद्धा समर्थन केलं.
दुसऱ्या बाजूने मला महायुतीने उमेदवारी दिली. मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. माझ्या विरोधात इथं ज्यांनी सभा घेतली, ज्यांचे काय धंदे आहेत तुम्हाला माहित आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये राहून दहा वर्ष आपलं सगळं भांडवल बरोबर करून घेतलं आणि आता अपक्ष उभे राहिले. हरीश अलीम चंदानी, डॉक्टर अशोक ओळंबे, ज्यांची काँग्रेसची युती आहे ते शिवसेनेचे राजेश मिश्राई उभे आहेत. हे तिन्ही लोक काँग्रेसला निवडून आणण्यासाठी उभे आहेत. यांचं डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही आहे, यांना माहित आहे. काँग्रेसच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या रसदीवर त्यांना निवडून आणण्यासाठी हे उभे आहे. यांची जागा आपण यांना दाखवाल याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. यांचे काय काम आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता हे काँग्रेसच्या मदतीनं काँग्रेसला निवडून आणण्यासाठी जरी उभे असले तरी यांच्याकडे डिपॉझिट वाचवण्याची सुद्धा शक्यता नाही आहे हे माहीत असताना फक्त भारतीय जनता पार्टीला थांबवायसाठी, विजय अग्रवालला थांबवायसाठी आणि दंगेखोराला निवडून आणण्यासाठी हे उभे आहेत. हे हिंदुत्व विरोधी आहेत. आम्ही राम मंदिर बांधणारे आहोत, हे राम मंदिर तोडणारे आहेत. आम्ही तीनशे सत्तर आणणारे आहोत, हे तीनशे सत्तर आम्ही काढणारे आहोत, हे तीनशे सत्तर आणणारे आहेत. गाई चोरणाऱ्याच्या भरोशावर राजकारण होत नाही. कोणा कोणाचं समर्थन तुम्ही करणार आहे? देशद्रोहाच्या बाजूने तुम्ही आहे, आम्ही देशभक्ताच्या बाजूने आहे. शिवसेना वसाहतमध्ये गेल्या तीस वर्षापासून आम्हाला आशीर्वाद देत आहे. लालाजीला आशीर्वाद दिले, भाऊसाहेब फुंडकरांना आशीर्वाद दिले, संजू भाऊला दिले, अनुप भाऊला दिले. मी सुद्धा वीस तारखेला मतदान होते आहे, आशीर्वाद मागण्यासाठी आपल्याकडे आलो आहे. काही लोक माझ्यावर आरोप करतात की मी टिपू सुलतानच्या नावाचं समर्थन केलं. अरे माझं हिंदुत्व इतकं कमजोर आहे का? तीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन काम करतो आहे. अध्यक्ष राहिलो, महापौर राहिलो, सगळ्या पदावर राहिलो. इतका कमजोर नाही आहे की मी टिपू सुलतानच्या नावाचं समर्थन करेल. योग्य वेळ आली की नाव सुद्धा त्याच्यातून काढून टाकू.
टॅक्स वाढवला म्हणतात. अरे मी तर महापौर होतो, हरीश अलेमचंदानी याचा सूचक आहे, यांनी हा ठराव मांडला. हे सगळे लोक कोर्टात गेले होते, कोणी निकाल वाचून घ्या, यांनी टॅक्स डबल करून आणला होता. मी सुप्रीम कोर्टात गेलो आणि टॅक्स वाढू दिला नाही. खोटं बोलता, काय धंदे आहेत तुमचे? तुम्ही कशासाठी उभे आहे? तुमचं पाप झाकण्यासाठी तुम्ही उभे आहे, दंगेखोरांना निवडून आणण्यासाठी उभे आहे. या शहरामध्ये हिंदुत्वाची धार इतकी तेज आहे, तुम्ही त्या वीस तारखेला त्या धारीसमोर दिसणार सुद्धा नाही, याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे. एका बाजूने विकास आहे, एका बाजूने व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत, एका बाजूने नेतृत्व आहे. मोदीजी सारखं, एकनाथजी शिंदे सारखं, देवेंद्र फडणवीस सारखं, अजितदादा पवारांसारखं, अनुप धोत्रे, रणधीर सावरकर एका नेतृत्वाची माळ आहे. यांच्याकडे काय काय योजना नाही, काय व्हिजन नाही, या शहराचा प्लॅन माहित नाही. आणि हे अपक्ष उभे आहेत, यांचं एकच व्हिजन आहे, काँग्रेस निवडून आली पाहिजे, आमची झोळी भरली पाहिजे, आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला मदत करतो. तुम्हाला या शहरातली हिंदुत्ववादी जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे. या सर्व योजना या शहरामध्ये तुमच्या मनाप्रमाणे काम करणारा कार्यकर्ता म्हणून मला काम करायचं आहे. तुम्ही तीस वर्ष लालाजीला आशीर्वाद दिले, येणाऱ्या वीस तारखेला माझं नाव ईव्हीएम बटनवर एक नंबरवर आहे. माझं नाव विजय अग्रवालच्या समोर कमळ ही निशाणी आहे, ते बटन दाबून मला आशीर्वाद द्या, ही विनंती आग्रहाची करण्यासाठी मी आपल्याला आलो आहे. आपण ज्याप्रमाणे जे प्रेम आमच्यावर केलं त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो. लोकसभेच्या निवडणुकीत तुमच्यामुळेच लोकसभेची सीट आली हेही मान्य करतो. आपण सर्वजण एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की लालाजी मागच्या वेळेस दोन हजार मतांनी निवडून आले, ते एक लाख आहेत, ते ऐंशी टक्के मतदान करतात, आपण अडीच लाख आहो, पन्नास टक्के मतदान करतो. बंधूंनो, आपल्या सर्व मित्र परिवार, आपले घरचे लोक, आपले दोस्त मित्र जे कुठे बाहेर असतील त्यांना सगळ्यांना मतदानाला आणणे काळाची गरज आहे. या दंगेखोरांना यांची जागा दाखवण्यासाठी मतदानाची टक्केवारी आपली सत्तर झाली पाहिजे, याची काळजी आपल्या सगळ्यांना करायची आहे. ही विनंती करण्यासाठी आलो आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे की वीस तारखेला सकाळी पहिले सगळ्यात मतदानाला जा. कोणताही आळस करू नका, कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका. यांच्याजवळ सगळे धंदे काय आहेत, हे काय काय बोलतात, काय काय करणार आहेत, हे सगळं आम्हाला माहित आहे. परंतु आपल्यावर आता आजपर्यंत तीस वर्षापासून तुम्ही विश्वास व्यक्त केलेला आहे, तोच विश्वास येणाऱ्या वीस तारखेला एक नंबरचं कमळाचं बटन दाबून मला विजयी करा अशी विनंती करण्यासाठी आलो आहे. आपण सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिले आभार सर्वांचं करतो. तुम्ही इथं आल्याबद्दल तुमचे मी आभारी आहो. आणि मंडळी प्रमुख पाहुणे आले, विजूभाऊ अग्रवाल, विजूभाऊ देशमुख आणि सर्व पाहुणे प्रमुख, कोटी धन्यवाद. आपल्या महिलांनी धीरे धीरे जा, भाषण संपलेलं आहे पण ऐकून घ्या. धीरे धीरे जा, धीरे धीरे जा, काही गडबड करू नका. हळूहळू जा माझ्या माय बहिणींनो, हळूहळू जा. कोणी म्हणेन मी कुठं बोललो कुठे बोललो ते आपत नका आणू, हळूहळू जा.